एक्झिट पोल्स नंतर आता विरोधकांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. एक्झिट पोलचे अंदाज चुकलेले दिसतील असं Vijay Wadettiwar म्हणतायत. 290+ जागा इंडिया आघाडीला मिळतील आणि राज्यात 35+ जागा मविआ जिंकेल असा दावा विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केलेला आहे. 4 तारखेलाच याचं चित्र स्पष्ट होईल. मात्र पक्ष फोडणाऱ्यांना यावेळी मोठी चपराक बसेल. पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाहीत हे यातून दिसतंय असं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
जनता.
हे Exit Poll आहे. प्रत्यक्ष निकाल हा महाविकास आघाडीला देशाच्या सत्तेमध्ये बसवणारा असेल. येईल जो रिझल्ट येईल तो देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार हे बदललेलं तुम्हाला दिसेल. मुळातच दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तुम्ही 10 लोकांना विचारलं तर 10 मधील 8 व्यक्ती हे मोदीच्या सरकारच्या विरुद्ध बोलताना आपल्याला दिसतं. तरी पण हा Exit Poll अशा पद्धतीनं दाखवत असेल. 400 पार का तो नारा आता हवेत विरला. पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाहीत आणि तो महाराष्ट्राच्या लोकांना फार समज आहे की घर फोडणं, पक्ष फोडणं, कोणाच्या घराच्या खिडक्या काढून नेणं, 2 पक्ष फोडून दरवाजे फोडलेत, आमची एक विंडो पळवली काँग्रेसची, तर हे सहन होत नाही. त्याचा राग आणि हे तिघांनी मिळून राज्यात जो धुमाकूळ घातलाय त्याचाही राग लोकांच्या डोक्यात आहे, तो आता तुम्हाला दिसणार आहे.